सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. सप्टेंबरमध्येही पावसाचा कहर सुरूच. हवामान विभागाचा नवा अंदाज. या तारखेपर्यंत मुसळधार पाऊस. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत हवामान विभागाने पुढील काही दिवसांसाठी महत्त्वाचा इशारा दिला आहे. बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचा पट्टा सक्रिय. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरावर चोवीस सप्टेंबर रोजी एक कमी दाबाचा पट्टा तयार होण्याची शक्यता आहे. हा कमी दाबाचा पट्टा अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत राज्यात पोहोचू शकतो, ज्यामुळे राज्यातील विविध भागांमध्ये पावसाचे प्रमाण वाढेल. या कमी दाबाच्या पट्ट्याच्या प्रभावामुळे सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर या काळात राज्यात आभाळी हवामान आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. चोवीस ते पंचवीस सप्टेंबर राज्यातील विविध भागांमध्ये दुपारनंतर मेघगर्जनेसह वादळी पाऊस अपेक्षित आहे. सव्वीस सप्टेंबर रोजी कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव जाणवू लागेल. विदर्भ आणि मराठवाड्यातील पूर्व आणि दक्षिणेकडील भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढू शकतो. तसेच सत्तावीस सप्टेंबर रोजी विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पावसाचा जोर वाढेल. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचीही शक्यता आहे. तसेच अठ्ठावीस सप्टेंबर रोजी राज्यातील पश्चिम भागांमध्ये पावसाचा जोर कायम राहील. या आठवड्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होणार असल्यामुळे किमान तीस सप्टेंबर पर्यंत तरी मान्सून राज्यातून निरोप घेण्याची शक्यता नाही. तसेच शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाने काही आवाहन केले आहेत, ते पुढील प्रमाणे. हवामान अंदाजानुसार शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे नियोजन योग्य प्रकारे करावे असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. काढणी केलेल्या पिकांना पाऊस आणि जोरदार वाऱ्यापासून सुरक्षित ठेवण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.